शुभविवाह या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये आता इकडे राजा काकांना सगळं सत्य समजलंय. म्हणजे आता ज्या नर्सकडून पैसे आता रागिणीने देऊन हे काम केलेलं आहे ते स्वतः आता रागिणीच्या तोंडून एका वाक्यामुळे राजा काकांच्या समोर येणार आहे. या सगळ्यामध्ये आता ज्या वेळेला भूमीने सांगितलेल्या ट्रॅपमध्ये अडकवण्यासाठी राजा काका रागिणीला पकडतात आणि ते सांगतात, रागिणी तू सुधारलीच नाहीस ना, तू आता हे पैसे घेऊन कुठे चाललेली आहेस? त्यावरती रागिणीला आता काही सुचत नाही, काय सांगावं यांना. म्हणजे जर का खरं बोललं तरी प्रॉब्लेम, खरं नाही बोललं तरी प्रॉब्लेम. मग रागिणी सांगायला लागते, काही नाही अहो, तुम्हाला माहिती आहे का, माझ्या माहितीत एक नर्स आहे, ती नर्स आहे ना अशा बाळांना देते आणि भूमी आणि आकाशसाठी बाळ आणण्यासाठी मी हे पैसे घेऊन चालले. रागिणीच्या तोंडामध्ये त्यावेळेला जे येतं ते बोलून ती अडकते. राजा काका म्हणतात, काय बोलतेस, कसली नर्स, कुठची नर्स? यावरती रागिणी सांगायला लागते, हो अहो अशी एक नर्स आहे, ती ना असं बाळांना देते आणि मला भूमीची अवस्था बघवत नाहीये, मला माहिती आहे की हे लीगल नाहीये, तरी सुद्धा हे करण्याचा मी विचार केला, कारण मला या सगळ्यामध्ये आता भूमी आणि आकाश यांच्या बाळाला न्याय मिळवून द्यायचा होता, यांना न्याय मिळवून द्यायचा होता, म्हणून मी हे सगळं केलेलं आहे, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. राजा काका म्हणतात, ठीक आहे, तुझ्यावरती ठेवतो विश्वास मी, पण आता हे सगळं चुकीचं आहे आणि ते करताना मला तुझी साथ नाही द्यायची. त्यावरती मग आता रागिणी सांगते, हे बघा भूमी आकाशसाठी इतकं तर आपण करूच शकतो ना. राजा काकांना माहिती असतं की ही बाई काहीतरी खोटं बोलती आहे, पण काय खोटं बोलते, काय खोटं बोलते हे अजूनही राजा काकांना या सगळ्यात कळत नसतं. आणि म्हणून आता राजा काका विचार करतात की हिचं सत्य शोधून काढायचं असेल तर मला या सगळ्यामध्ये आता या सत्याचा पर्यंत शोध घ्यायलाच पाहिजे. तोपर्यंत इकडे पारितोषला समजलेलं असतं की भूमी या सगळ्यामध्ये घरी येऊन गेली होती. मग तो भूमीला व्हिडिओ कॉल करतो आणि भूमी मला माफ कर, मला समजलं की अमोलीने तुझा आता अशा प्रकारचा अपमान केलेला आहे. अमोलीने या केलेल्या अपमानामुळे मला खरंच खूप वाईट वाटलंय की तुला या सगळ्यामध्ये आता अशा पद्धतीने वागायला लागलेलं आहे. पण मी खरं सांगू का, तर मला तुझ्याशी आता मला तुला दाखवायचं आहे, कारण तुला भेटल्यावर ती बाळसुद्धा रडण्याचं गप्प होतं. पण तू हे अमोलीला सांगू नकोस, कारण तिच्या दृष्टीने जरी मी विचार केला ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तिला आता या गोष्टी आपण समजून घ्यायला पाहिजेत. ती जर का या सगळ्यामध्ये आता बाळाबद्दल इन्सिक्युअर होते तर ती सुद्धा गोष्ट बरोबरच आहे ना, तू हा विचार करू शकतेस. यावरती भूमी सांगते, मला खरंच काही प्रॉब्लेम नाहीये, मला माहिती आहे की मी तिकडे आले आणि अमोलीला याबद्दल जे काही बोलले ते सगळं चुकीचं होतं. मी अमोलीला या सगळ्यामध्ये अशा पद्धतीने ट्रीट करायला नको होतं, पण तितक्या तिकडे बाळ मोठ्या मोठ्याने रडायला लागतं आणि आता भूमी ज्या वेळेला बाळाकडे पाहते त्यावेळेला बाळ अचानकपणे गप्प बसतं आणि मग आता इकडे सांगायला लागतो, पारितोष बघितलंस म्हणून मला असं वाटतं की तू बाळासोबत बोलावंस. यावरती भूमी सांगते, ठीक आहे, मग ज्या वेळेला तू सोबत असशील ना त्यावेळेला तू मला अमोलीच्या नकळत बाळाला कॉल कर, असं म्हणत दोघांचं डील ठरतं. तोपर्यंत इकडे राजा काका भूमीला फोन करतात. भूमीला फोन करून राजा काका सांगायला लागतात, मी खरं सांगू का भूमी, तर या सगळ्यामध्ये मला आता डाऊट खूप मोठा आलेला आहे, तो म्हणजे रागिणीवरती. त्यावरती भूमी सांगते, काय झालं, पैशाच्या बॅग सकट त्या सापडल्या ना? यावरती राजा काका म्हणतात, हो पैशाच्या बॅग सकट ती सापडले खरी, पण याच्यात अजून एक गोष्ट घडले. तिने मला काय सांगितलं माहितीये की एक नर्स आहे, ती नर्स बाळाला देते आणि त्यासाठी मी पैसे घेऊन चालले. भूमी मला काहीतरी कठीण वाटतंय याच्यात. भूमी सांगते, राजा काका त्या दिवशी त्या हॉस्पिटलमधली नर्स इकडे आली होती, मी रागिणी आत्यान तिच्याशी बोलताना ऐकलं होतं, काहीतरी गडबड आहे. यावरती राजा काका म्हणतात, मी आत्ता तिला असं दाखवलंय की माझा तिच्यावरती विश्वास बसलेला आहे आणि माझा तिच्यावरती विश्वास बसलाय यावरती तिचा विश्वास बसलाय. आता नक्की नर्सचं काय सत्य आहे ना ते शोधून काढल्याशिवाय मी काही गप्प बसणार नाहीये. तू भूमी चिंता करू नकोस, मी या सगळ्यामध्ये आता तुला न्याय मिळवून देणार, असं म्हणत राजा काका रागिणीच्या रूममध्ये. आणि आता राजा काका रागिणीला म्हणतात, काय ग त्या नर्सचं आणि तुझं काही बोलणं झालं का? यावरती रागिणी सांगायला लागते, अहो ती नर्स आहे ना, ती नर्स या सगळ्यामध्ये आता आपल्याला खूप महत्वाची माहिती देणार आहे. यावरती राजा काका म्हणतात, अगं पण हे लीगल नाहीये ना, मी तिला भेटायला येईन. रागिणी म्हणते, नको, मी तुम्हाला तेच सांगते, हे लीगल नाहीये. त्यामुळे मी तिला सांगितले की एक छोटंसं पाच सहा दिवसाचं बाळ मला आणून दे. राजा काका म्हणतात, अगं पण ती बाळ कुणाचं आणून देणार? यावरती भूम आता इकडे राणी इकडे आता रागिणी सांगायला लागते, नाही नाही, ती बाळ असं कुणाचं देणार नाहीये, तुम्ही ती चिंता करू नका. तुम्हाला माहिती आहे का या सगळ्यामध्ये ती नर्स काय करते? ती नर्स न फक्त एकच गोष्ट करते की जर कुणी अनाथ बाळ असेल, ज्या बाळाचे आई वडील जिवंत नाहीयेत, असंच बाळ ती आणून देईल, जेणेकरून त्याला पण व्यवस्थित आयुष्य लाभेल आणि या सगळ्यामध्ये भूमी आणि आकाश या दोघांचं सुद्धा आता व्यवस्थितपणे आता आयुष्य सुखरूप चालू होईल. त्यावरती मग आता इकडे राजा का सांगायला लागतात, बघ हो, त्यापेक्षा आपण जर का दत्तक घेतलं तर? रागिणी म्हणते, हे बघा दत्तकचे खूप झंझट असतात, त्यामुळे आपण असंच करूया. राजा काका म्हणतात, ठीक आहे, तू त्या नर्सशी बोलून घे. आता राजा काका रागिणीचा पाठलाग करत असतात. इकडे आता रागिणीचं सगळी कारस्थानं भूमी आकाशला सांगते. आकाशला ती सांगायला लागते की या सगळ्यामध्ये आता म्हणजे मला काय वाटतं माहितीये का रागिणी, त्याला तू जबाबदारी सोपवलीस ना, आणि आता या सगळ्यामध्ये हे सगळं त्यांनीच केलेलं आहे, म्हणजे राजा काका त्यांच्यावरती नजर ठेवून आहेत. आणि तुम्हाला माहितीये आपल्याकडे, आकाशला ती म्हणते, आपल्याकडे एका जोहरीचा फोन आला होता.
जोहरीने काय सांगितलं? आणि आता या सगळ्यामध्ये आकाश आठवायला लागतो की जोहरीने सांगितलेलं असतं की तोच जो हार आहे तो नर्स घेऊन आले. यावरती भूमी सांगते, ऐकलं म्हणजे आता तो हार ती नर्स घेऊन आली होती, म्हणजे आपल्या घरातला हार त्या नर्सपर्यंत पोहोचवण्यासाठी नक्कीच रागिणी आत्या या सगळ्यामध्ये कारणीभूत असू शकतात, हे आकाश तुला समजायला पाहिजे. आकाश म्हणतो बरोबर आहे, तू जे काही बोलतेस ना या गोष्टीवरती माझा हळूहळू विश्वास बसायला लागलाय. आणि आता या सगळ्यामध्ये आता लगेचच आकाश म्हणतो ठीक आहे, मी तुझ्या सोबत आहे भूमी. मग आता इकडे रागिणी पैसे घेऊन त्या बाईकडे येते आणि हे बघ हे पैसे घे, पण तुझ्यामुळे मी वेगळ्याच कारस्थानामध्ये अडकत आहे, मला आता एक बाळ आणून दे. यावरती ती म्हणते ओ मॅडम आता कसलं बाळ, हे तर मागच्या बाळाचे पैसे आहेत ना, म्हणजे या सगळ्यामध्ये आता या मागच्या बाळाचे पैसे आणि अजून काय करताय? ती सांगते हे बघ मी तुला अजून पैसे देईन, पण आत्ताच्या आत्ता मला ते बाळ एक जिवंत आणून दे, मी जर या प्रकरणातून सुटले नाही तर तू पण अडकशील आणि तू सुद्धा अडकून या सगळ्यामध्ये आता मी सुद्धा अडकेन, त्यामुळे ते बाळ आणून दे. राजा काका आता पाठलाग करत असतात, त्यावेळेला ती नर्सचं बोलणं एक कानावरती पडतं आणि नर्स आता सांगायला लागते, हे बघा मॅडम, मागच्या वेळेला आकाश महाजन आणि भूमी महाजन यांचं बाळ तुम्ही जे चोरलत ना त्याच बाळाच्या केसमध्ये आम्ही आता अडकलेलो आहोत. तुम्हाला माहिती आहे तिकडे सीसीटीव्ही फुटेज वगैरे हे सगळे असे प्रकार चालतात आणि या सगळ्या प्रकारामुळे आम्ही आता पूर्णपणे अडकलेलो आहोत, तुम्हाला समजतंय का? असं म्हटल्यावरती मग आता सांगायला लागते इकडे रागिणी की हे बघा तुम्ही मला काही सांगू नका, तुम्ही या सगळ्यामध्ये माझं एक काम करा, मला या सगळ्यामध्ये लवकरात लवकर एक बाळ आणून द्या. आता रागिणी निघून रागिणी निघून गेल्यावर ती राजा काका तिकडे आणि राजा काका त्या नर्सला रंगेहात पकडतात. बोला काय तुम्ही हे सगळं केलेलं आहे, आत्ताच्या आत्ता पोलिसात जाऊ का? यावरती ती नर्स ततपप करायला लागते, नाही नाही तुम्ही या सगळ्यामध्ये पोलिसात जाऊ नका, तुमच्या आकाश महाजन आणि भूमी महाजन यांच्या बाळाला गायब करण्यामागे रागिणी पटवर्धन यांचा हात आहे. त्यांनी एक मृत बाळ मला आणायला सांगितलं होतं आणि मृत बाळ आणून या सगळ्यामध्ये त्यांनी आता बाळ एक्सचेंज केलंय आणि ते बाळ कुठे टाकलंय मला नाही माहिती. असं म्हटल्यावरती मग आता इकडे राजा काका चांगलेच हादरतात. राजा काकांना कळतं हे सगळं कारस्थान रागिणीने घडवून आणलेलं आहे आणि आकाश भूमीचं बाळ जिवंत आहे, पण हे सगळं काढून घ्यायचं असेल तर सध्या तरी आपल्याला शांत बसणं गरजेचं आहे. शांत बसून या सगळ्यामध्ये काय चाललंय या गोष्टी आधी जाणून घ्यायला पाहिजे. आणि मग आकाश रागिणी आत्याला रंगेहात पकडतो. आत्या माझं बाळ कुठे आहे, मी आत्ताच्या आत्ता पोलिसात तुला देईन. रागिणी म्हणते काय बोलतोयस तू आकाश? यावरती आकाश म्हणतो आत्या माझ्याकडे पुरावा आहे, तू कितीही नाकारण्याचा प्रयत्न केलास तरी हा पुरावा माझ्या ताब्यात आहे, हे बघ हे सगळं बघ. असं म्हणत मग तो आता रागिणीला तो पुरावा दाखवतो की ह्या नर्सने कबूल केलंय, मी आत्ताच्या आत्ता आता त्या नर्सला इकडे बोलवतो, तुला पोलिसात देतो आणि मग तुम्ही दोघीजणी जेलमध्ये सडा. रागिणी म्हणते नाही आकाश ऐक ऐक आकाश, मी तुला सांगते की बाळ मी कुठे ठेवलं.
एक ना बेंच होता, त्या बेंचवरती मी बाळाला ठेवून तिकडून पळून गेले. मला तुला आणि भूमीला माझ्या याच्या मरणाचा बदला घ्यायचा होता आणि त्याच कारणासाठी मी हे सगळं केलेलं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे आकाश चिडतो आणि इतक्या नीच पातळीला तू जाशील ना असं मला खरंच वाटलं नव्हतं. मला भूमी आणि राजा काका सांगत होते की या सगळ्यामध्ये तुझ्यावरती विश्वास ठेवू नकोस, तरी सुद्धा नरी सुद्धा आता मला या सगळ्यामध्ये तुम्ही तुम्ही माझ्यावरती अविश्वास दाखवलात आणि हे सगळं घडलेलं आहे. तुला सोडणार नाही मी. कुठे आहे तो बेंच दाखव. रागिणी तो बेंच दाखवते आणि त्याच वेळी राजा काका पोलिसांना बोलवतात. राजा काका म्हणतात, आता या सगळ्यामध्ये मी या बाईला या घरात राहू देऊ शकत नाही. काही झालं तरी या बाईने जे काही कारस्थानं केलेत ना ती कारस्थानं आता इथे संपणारी नाहीयेत. आत्ताच्या आत्ता हिला अटक करा. यावरती रागिणी म्हणते, करा करा, काय करायचं ते करा, पण मी माझा बदला पुरं केलाय. तुम्हाला दोघांना कायमचं हे केलंय. मी ज्या बाळाला तिकडे सोडलंय ना तिकडे अनेक कुत्रे, मांजरं, साप, गुंड असे होते, त्यामुळे तुमचं बाळ काय वाचणार नाही. असं म्हणत रागिणी आता इकडे बोलल्यावरती राजा काका म्हणतात, नीच बाई, अगं लहान बाळासोबत इतकं घाणेरडं कृत्य करायला तुला लाज नाही वाटत? असं म्हणत राजा काका चिडतात आणि रागिणीला चांगलाच थोबडतात. तोपर्यंत आता आकाश इकडे खूप अस्वस्थ होतो आणि त्याला लगेच पारितोषचं बोलणं आठवतं की हे बाळ त्याला कुठेतरी सापडलंय. मग तो विचार करतो काहीतरी कनेक्शन आहे. भूमी ज्या पद्धतीने बाळाला भेटते, भूमी ज्या पद्धतीने बाळासोबत बोलते, काहीतरी कनेक्शन आहे आणि भूमीला गट फिलिंग आहे की ते बाळ आमचंच आहे, म्हणजे काहीतरी गोष्टी आहेत असा तो विचार करतो आणि ताबडतोब तो भूमीशी बोलायला येतो. भूमी सांगते, आकाश, ज्या बेंचचा रागिणी त्या उल्लेख करतायत तो बेंच तिकडून जवळच आहे आणि त्या बेंचच्या इथून आता आपण लवकरात लवकर कॉल करून तू पारितोषला विचार. पारितोषला फोन केल्यावरती आकाश घडलेली सगळी घटना सांगतो आणि तो सांगतो, पारितोष, यावेळेला पुन्हा एकदा भूमीवरती विश्वास न ठेवून मी माती खाल्लेली आहे. पारितोष म्हणतो, काय झालं? त्यावरती आकाश घडलेली घटना सांगतो. आमच्या इथे असा प्रकार घडलेला आहे आणि आत्ताच आत्याने कबूल केलंय की तिने त्या बेंचच्या इथे बाळाला ठेवून आलेली आहे. यावरती पारितोष म्हणतो, काय तुला या सगळ्यात मी काय मदत करू शकतो? त्यावरती आकाश म्हणतो, तू माझी इतकीच मदत कर की या सगळ्यामध्ये तुला तुझं बाळ कुठे सापडलं ते सांग. पारितोष म्हणतो, याचा काय संबंध? यावरती आकाश सांगतो, संबंध खूप मोठा आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये तुला ज्या ठिकाणी बाळ सापडलं ना ते बाळ त्या बेंचच्या इथून जवळच्याच ठिकाणाचं असण्याची आमची शक्यता आहे. पारितोष म्हणतो, अरे मला जे बाळ सापडलं ना त्या बाळाचं लोकेशन तिथे महामंदिर आहे, शिवमंदिर आहे ना ते. यावरती आकाश म्हणतो, मग तिथून तो बेंच जवळ आहे. पारितोष, मला काय वाटतं माहितीये का, ते बाळ भूमीचं असण्याची शक्यता आहे. यावरती पारितोष म्हणतो, हे बघ, जर ते बाळ भूमीचं असेल ना तर या सगळ्यामध्ये मी ते बाळ भूमीला परत द्यायला तयार आहे, पण या सगळ्यामध्ये मला अमोलीला आता दुखवता येणार नाहीये. काहीही झालं ना तरी सुद्धा अमोली या सगळ्यामध्ये खूप आता अस्वस्थ आहे, त्यामुळे तिच्यासोबत अन्याय होऊ मी देणार नाही. पण तरी सुद्धा तू जर का बाळ भूमीचं आहे हे सिद्ध केलंस तर मी देईन असं म्हटल्यावरती आता इकडे आकाश ते बाळ भूमीचं आहे हे कसं सिद्ध करायचं याचा आता विचार करायला लागतो. आकाश ते बाळ भूमीचं आहे हे सिद्ध करू शकेल का हे मात्र येणाऱ्या भागातच.